लाल बावटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लाल बावटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लाल बावटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. केंद्र सरकारचे श्रमिक कायदे रद्द करा, श्रमिक कायदे रद्द करा. केंद्र सरकारने तयार केलेले श्रमिक कायदे रद्द करा. देशामध्ये किमान वेतनाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. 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 किमान वेतनाची
लाल बावटे की CITU, CITU. कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या केंद्र सरकारचा, कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या केंद्र सरकारचा, CITU, CITU.
जिंदाबाद, जिंदाबाद. CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल बावटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लाल बावटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. किमान वेतनाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. किमान वेतनाची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
मी कॉम्रेड मीना कोळी, लाल बावटा बांधकाम कामगार संघटना, लाल बावटा आशा व गटप्रवर्तक युनियन, सांगली. आज आम्ही महाराष्ट्रभर, देशभर आज C2 मागणी दिवस साजरा करत आहोत आणि आजच्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत: कामगारांना आमच्या 26,000 किमान वेतन मिळालं पाहिजे, कामगारांना सुरक्षित सुरक्षित विमा मिळाला पाहिजे, कामगारांना पेन्शन असो, ग्रॅच्युटी असो, फंड असो, हे मिळाले पाहिजे. 60 वर्षानंतर त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि त्यांच्या जे कुटुंब आहे त्यांच्या कुटुंबांना सुद्धा सुरक्षित विमा मिळाला पाहिजे. आणि हे जे सरकार आहे ते येणारे सरकार जे आहे ते कामगारांच्या विरोधातील सरकार आहे. आणि ह्या जे काय आम्ही मागण्या घेऊन आज आंदोलनामध्ये जे उतरलेलो आहोत किंवा जी निदर्शनं केलेली आहेत, ह्या आम्ही सरकारच्या विरोधात केलेली आहेत. कारण आज कामगारांच्या विरोधात जे चार काळे कायदे आणलेले आहेत ते या सरकारने रद्द केले पाहिजेत आणि त्या कायद्याची अंमलबजावणी सुद्धा केली केली पाहिजे. कारण येणारा काळ हा खूप धोकादायक काळ आहे, कामगारांच्या विरोधातला आहे. कामगारांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आणि या महिलांचं जे खच्चीकरण आहे ते हे सरकार करत आहे. या महिलांच्या विरोधातलं हे सरकार आहे. आज जी लाडकी बहीण योजना या सरकारनं आणलेली आहे, खरं तर खूप चिंताजनक आहे. आज ही येणाऱ्या विधानसभा आहेत आणि विधानसभामध्ये महिलांनी जास्तीत जास्त मतदान करावं हाच उद्देश या सरकारनं डोळ्यासमोर ठेवून ही योजना आलेली आहे. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारांचं हे आमचं हे पक्ष आहे आणि या पक्षाखाली आम्ही हे काम करत असताना आमच्या महिला ह्या सुरक्षित नाहीत आणि ह्या महिलांच्यावर अत्याचार ह्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि या महाराष्ट्रामधील महिला सुरक्षित नाहीत. आणि आजची ही योजना जी आणलेली आहे माझी लाडकी बहीण, खरंच आज खूप चिंताजनक आहे. महाराष्ट्रात येणारं जे सरकार असेल ते खरोखर म्हणजे महिलांच्या विरोधातील सरकार आहे. आज भ्रष्टाचार वाढलेला आहे. आज गेली 10 वर्ष झालं सत्तेत असून हे सरकार काही करू शकलेलं नाहीये. हे सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि हे आपण गेल्या लोकसभेमध्ये आपण बघितलेलं आहे. आणि याचा दृष्टिकोन पुढे घेऊन हे सरकार आजची योजना जाहीर करत आहे. खरोखर याच्या विरोधात आम्ही आहोत. आमच्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आमच्या ह्या कामगारांना किमान 26,000 वेतन मिळालं पाहिजे. ह्या प्रमुख मागण्या आम्ही घेऊन आज उतरलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर ह्या प्रमुख मागण्या आमच्या मान्य झाल्या नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा आजच्या आंदोलनामध्ये मी देत आहे.